प्रिय बंधू भगिनीनो, मी Father Doctor Patrick Marcelin D'Souza. आज मी मार्ककृत शुभवर्तमान अध्याय 4 वचन 35 ते 40 येशू वादळ शांत करतो यावर मनन चिंतन करत आहे. शुभवर्तमानातील या उतार्यामध्ये मार्क येशू त्याच्या शिष्यांना त्यांच्या विश्वासाच्या कमतरतेबद्दल कसे फटकारतो ते वर्णन करतो. तुम्ही इतके का घाबरता? तुमचा अजूनही विश्वास नाही का? आणि तो ते वादळ शांत करतो. जे शिष्य येशूसोबत होडीने गनेसरेत सरोवराच्या पलीकडे जाऊ लागले होते तेव्हा ते वादळ सुरू झाले होते. येशूने त्यांना सांगितले होते, आपण पलीकडे जाऊया. या घटनेद्वारे येशू आपल्या शिष्यांना काही मौल्यवान धडे शिकवतो. जेव्हा वादळ सुरू झाले आणि ते अधिकाधिक हिंसक होत गेले आणि बोट जवळजवळ दलदलीत गेली, कारण लाटा नावेवर तुटल्या होत्या, तेव्हा शिष्य घाबरले आणि त्यांना वाटले की ते बुडतील. तेव्हा त्यांनी येशूला उठवले आणि ते म्हणाले, गुरुजी, आम्ही बुडायला लागलो आहोत तरी तुम्हाला काळजी नाही का? अशा परिस्थितीमध्ये आपण बुडून जाऊ या विचाराने शिष्यांना भीती वाटणे स्वाभाविक आहे. हे शिष्य तज्ज्ञ मच्छीमार होते. त्यांना हे स्पष्टपणे आणि निश्चितपणे समजले होते की जेव्हा जेव्हा असे वादळ कोणत्याही बोटीवर तुटते आणि ती बोट पूर्णपणे दलदलीत जाते तेव्हा त्या बोटीतील लोक नक्कीच खाली पडतात. आणि मार्कने अहवाल दिला की ज्या बोटीत शिष्य येशूसोबत जात होते ती जवळजवळ दलदलीत झाली होती. ते जवळजवळ दलदलीत गेले होते आणि शिष्यांना, ज्यांना समुद्रातील वादळांची पुरेशी माहिती होती, त्यांच्या लक्षात आले होते की ती बोट पूर्णपणे दलदलीत जाण्यास जास्त वेळ लागणार नाही आणि ते नक्कीच बुडतील. म्हणून ते घाबरले आणि त्यांनी त्याला उठवले आणि ते म्हणाले, गुरुजी, आम्ही बुडायला लागलो तरी तुम्हाला काळजी नाही का? या परिस्थितीला येशू कसा प्रतिसाद देतो? येशू या परिस्थितीला दोन प्रकारे प्रतिसाद देतो. एक, तो उठला, त्याने वाऱ्याला धमकावले आणि लाटांना तो म्हणाला, शांत, स्थिर राहा. मग वारा मंदावला आणि तो पूर्णपणे शांत झाला. शांत, स्थिर राहा. लाटा अदृश्य होण्यासाठी येशूने शांत, स्थिर राहा हे दोन शब्द का वापरले? लाटा निघून जाण्यासाठी येशूचा एक शब्द पुरेसा नव्हता का? येशूने त्यांना काय आज्ञा द्यायची आहे हे लाटांनी पूर्णपणे समजून घ्यावे अशी येशूची इच्छा होती आणि त्यासाठी शांत, स्थिर राहा हे दोन शब्द तो वापरतो. वास्तविक येशू जेव्हा जेव्हा लोकांना उपदेश देत असे, शिकवत असे किंवा दृष्टांत सांगत असे तेव्हा तो असेच करायचा. प्रवचन दिल्यानंतर तो त्यांना ज्यांना ऐकायला कान आहेत ते ऐको असे सांगायचा. येशूचे हे वचन बायबलमध्ये अनेक ठिकाणी आढळते.
ज्यांना ऐकायला कान आहेत ते ऐको या येशूच्या म्हणीचा अर्थ काय? ही म्हण ही सूचित करण्यासाठी वापरली जाते की ऐकणाऱ्याने जे बोलले जात आहे त्याकडे लक्ष दिले पाहिजे, त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे. आणि हे वाक्यांश सहसा बायबलमधील दृष्टांत आणि इतर शिकवणीमध्ये वापरला जातो. म्हणून येशूने हा वाक्प्रचार लोकांना हे सांगण्यासाठी वापरला की तो काय म्हणतोय याकडे त्यांनी लक्ष द्यावे आणि त्याला काय सांगायचे आहे ते समजून घ्यावे. त्याचप्रमाणे इथेही त्याला वारा आणि लाटांनी आपण काय करायला सांगतोय ते समजून घ्यावं आणि त्यानुसार वागावं असं वाटत होतं. आणि अगदी बरोबर मार्कने वर्णन केल्याप्रमाणे मग वारा मंदावला आणि तो पूर्णपणे शांत झाला. आपण हे समजून घेतले पाहिजे की येशू आपल्यालाही तीच गोष्ट सांगत आहे जी त्याने ज्यांना उपदेश शिकवला किंवा दृष्टांत सांगितले त्यांना सांगितली होती. म्हणजे ज्यांना ऐकायला कान आहे ते ऐको, हे तो आपल्यालाही सांगत आहे. दुसऱ्या शब्दात तो आपल्याला सांगत आहे की तो आपल्याला जे काही सांगत आहे ते आपण काळजीपूर्वक ऐकावे, ते नीट समजून घ्यावे आणि त्यानुसार वागावे. येशूच्या या आज्ञेचे पालन करण्यासाठी आपण शुभवर्तमानातील येशूचे शब्द पूर्णपणे लक्ष देऊन वाचले पाहिजेत आणि आपल्याला काय जाणून घ्यायचे आहे ते नीट समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपल्या जीवनात त्यानुसार वागले पाहिजे. 2. तो आपल्या शिष्यांना म्हणाला, तुम्ही इतके का घाबरला? तुमचा अजूनही विश्वास नाही का? येशूने आपल्या शिष्यांना हे प्रश्न का विचारले? तुम्ही इतके घाबरता का आणि तुमचा अजूनही विश्वास नाही का? हे दोन्ही प्रश्न एकमेकाशी घट्टपणे जोडलेले आहेत. ते खूप घाबरले कारण त्यांचा अजूनही येशूवर पूर्ण विश्वास बसला नव्हता. येशूने त्यांना विचारलेला मूलभूत प्रश्न त्याच्यावरील त्यांच्या विश्वासाबाबत आहे. तुमचा अजूनही विश्वास नाही का? येशूने भूतकाळामध्ये त्यांच्यासाठी जे काही केले होते त्याबद्दल आणि समुद्रावरील या घटनेच्या अगोदर काही महिन्यांमध्ये ते त्याच्याबरोबर असताना येशूबद्दल त्यांनी जे काही पाहिले होते, त्यांनी जे काही ऐकलं होतं त्याबद्दल त्यांनी येशूवर पूर्ण विश्वास ठेवण्याची येशूची अपेक्षा होती. शिष्याने येशूला अनेक चमत्कार करताना आणि सर्व लोकांना सर्व प्रकारच्या आजारापासून बरे करताना आणि मृतांना जिवंत करताना पाहिले होते. म्हणून जेव्हा त्यांनी येशूला या पराक्रमी आणि अकल्पनीय गोष्टी पार पाडताना पाहिले होते तेव्हा त्यांना या परिस्थितीतून वाचवण्याच्या येशूच्या क्षमतेबद्दल शंका नसायला हवी होती. म्हणून येशू त्या शिष्यांबाबत आपला राग प्रदर्शित करत आहे, ज्यांनी वादळ शांत करण्याच्या त्याच्या क्षमतेबद्दल आणि त्यांना मदत करण्याच्या त्याच्या इच्छेबद्दल शंका घेतली होती.
येशू शिष्यांवर नाराज झाला त्यांनी त्याला जागे केले म्हणून नाही, तर त्यांच्या विश्वासाच्या अभावामुळे. म्हणून जेव्हा आपल्या जीवनात आपल्याला कोणत्याही कठीण परिस्थितीचा सामना करावा लागतो, तेव्हा आपण काही पुढील गोष्टी करणे आवश्यक आहे. येशूवर पूर्ण विश्वास. सर्वप्रथम आपला येशूवर पूर्ण विश्वास असणे आवश्यक आहे. हा विश्वास दोन प्रकारचा असू शकतो. एक, आपल्या जीवनातील कोणत्याही अप्रिय आणि कठीण परिस्थितीतून येशू आपली नक्कीच सुटका करील असा बालसमान चाइल्ड लाईक विश्वास, चाइल्ड लाईक फेथ. एकदा एका महिलेचा पती तिच्या कंपनीतील इतर साथीदारासोबत नोकरी गमावण्याच्या बेतात होता. ती मला म्हणाली, माझा येशूवर पूर्ण विश्वास आहे, माझ्या पतीची नोकरी येशू कायम ठेवील हे मला ठाऊक आहे. तिचा हा चाइल्ड लाईक फेथ, बालसमान विश्वास पाहून मला आश्चर्य वाटलं आणि मला प्रश्न पडला की माझ्याकडे तिच्यासारखा चाइल्ड लाईक फेथ, बालसमान विश्वास आहे का? काही आठवड्यानंतर ती मला पुन्हा भेटली तेव्हा तिने मला सांगितले की अजूनही तिच्या पतीची नोकरी शाबूत आहे. दुसरं, आपल्या जीवनात काहीही झाले तरी परमेश्वर आपल्या जीवनासाठी त्यातून सर्वोत्कृष्ट गोष्टी नक्कीच आणेल असा खात्रीशीर विश्वास. या प्रकारच्या विश्वासामुळे आपल्या जीवनात जे काही घडते ते दीर्घकाळात आणि अंतिमतः स्वीकारावे लागते. हे ठिकाण सोडल्यानंतर आणि त्याच्या राज्यात सामील झाल्यानंतर आपल्या जीवनात आपण जे काही अनुभवतो ते आपल्या भविष्यासाठी आणि आपल्या प्रभूबरोबरच्या अंतिम नशिबासाठी देखील फायदेशीर ठरेल. या प्रकारच्या विश्वासाद्वारे आपला विश्वास आपण ठेवू शकतो की आपल्या जीवनात कोणतीही परिस्थिती असली तरीही येशू नेहमी आपल्यासाठी सर्वोत्तम गोष्ट करील. आपल्या श्रद्धेच्या परिणामाचा एक मूलभूत प्रश्न. आपल्या विश्वासाच्या परिणामाचा एक मूलभूत प्रश्न खालील प्रकारे आहे. परमेश्वर आपल्यासाठी सर्व दुर्दैव, अपयश, परीक्षा आणि संकटे आणि आपल्या जीवनातील कोणत्याही वाईट प्रकारची शोकांतिका, नातेवाईक, प्रिय मित्र किंवा आपल्या खूप जवळची व्यक्ती किंवा आपल्या जवळच्या कुटुंबातील सदस्याचा मृत्यू यातून आपल्यासाठी चांगले आणेल यावर विश्वास ठेवणे शक्य आहे का? या प्रश्नाचे उत्तर नाही आणि होय असे आहे. नाही असे उत्तर, वरील प्रश्नाचे उत्तर मानवीयदृष्ट्या नाही असे आहे. परमेश्वर आपल्यासाठी सर्व दुर्दैव, अपयश, परीक्षा आणि संकटे आणि आपल्या जीवनातील कोणत्याही वाईट प्रकारची शोकांतिका, नातेवाईक, प्रिय मित्र किंवा आपल्या जवळची व्यक्ती किंवा आपल्या जवळच्या कुटुंबातील सदस्याचा मृत्यू यातून आपल्यासाठी चांगले आणेल यावर विश्वास ठेवणे मानवीयदृष्ट्या शक्य नाही. आपल्याला अशा अनेक लोकांबद्दल माहिती आहे जे त्यांच्या जीवनात अशा दुर्दैवी आणि वेदनादायक परिस्थितींचा स्वीकार करू शकले नाहीत. त्यापैकी काही लोक सामान्य जीवन जगण्यासाठी दुःखद मनस्थितीतून बाहेर येण्यापूर्वी अनेक दिवस डिप्रेशनमध्ये, दुःखद मनस्थितीमध्ये होते. त्यापैकी काही लोकांनी आत्महत्या केल्या आहेत. त्यांच्यापैकी काहींना हृदयविकाराचा झटका येणे किंवा पक्षाघाताचा झटका येणे किंवा अर्धांगवायूचा झटका आल्याने त्यांना वनस्पतीवत अवस्थेत, व्हेजिटेटिव्ह स्टेटमध्ये राहणे यासारखे शारीरिक त्रास झालेले आहेत. त्यांच्यापैकी काहींनी त्यांच्या सर्व धार्मिक प्रथा सोडल्या आहेत, जसे की त्यांच्या विश्वासावर अवलंबून मिसाबली आणि इतर धार्मिक विधींना उपस्थित राहणे हे त्यांनी बंद केलेले आहे. त्यांच्यापैकी काहींनी त्यांच्या कठीण काळात त्यांच्यासोबत नसल्याबद्दल परमेश्वराला शाप द्यायला सुरुवात केली आहे. काहींनी परमेश्वराच्या अस्तित्वाबद्दल शंका व्यक्त केली आहे. ते परमेश्वरावरील त्यांच्या पूर्वीच्या विश्वासाशी समेट करायला तयार नाही. ते आता म्हणत आहेत, परमेश्वर नाही. होय असे उत्तर. आपल्याला अशा अनेक लोकांबद्दल माहिती आहे ज्यांनी परमेश्वर त्यांच्यासाठी सर्व दुर्दैव, अपयश, परीक्षा आणि संकटे आणि त्यांच्या जीवनातील कोणत्याही वाईट प्रकारची शोकांतिका, नातेवाईक, प्रिय मित्र किंवा त्यांच्या खूप जवळची व्यक्ती किंवा त्यांच्या जवळच्या कुटुंबातील सदस्याच्या मृत्यू ह्यातून त्यांच्यासाठी काहीतरी चांगले आणेल ह्यावर विश्वास ठेवलेला आहे. मी परदेशातील एका जोडप्याविषयी वाचले होते जे त्यांच्या मुलाला एका सेमिनरीमध्ये पोहोचवायला गेले होते. तिथे तो धर्मगुरू होण्यासाठी अभ्यास करणार होता. परमेश्वराने आपल्या मुलाला त्याच्या द्राक्षमळ्यात काम करायला बोलावले होते, त्याबद्दल ते खूप आनंदी होते. त्यांनी मुलाला पोहोचवलं आणि ते घरी आले. आणि मग त्यांना नंतर सांगण्यात आलं की त्यांचा मुलगा सेमिनरीतील इतर ब्रदरांबरोबर सहलीला गेला होता. तिथे त्याचा अपघाती मृत्यू झाला. त्याच्यासोबत जे घडले त्याबद्दल परमेश्वराचे आभार मानत त्या पालकांनी धक्कादायक बातमी स्वीकारली. या तरुणाच्या आणि त्याच्या आईवडिलांच्या विषयीचे वृत्त मी कुठल्या मासिकामध्ये वाचले होते ते मला आठवत नाही. या घटनेची माहिती असलेल्या व्यक्तीने मला तो तपशील दिला तर मी त्यांचा ऋणी राहीन.
मला एक जोडपे माहीत आहे जे कॅरिझमॅटिक प्रार्थना गटात सक्रिय होते. त्यांच्या एकुलत्या एका मुलाचा झोपेमध्ये मृत्यू झाल्याने ते अस्वस्थ झाले, पण त्यांनी त्यांचा विश्वास सोडला नाही. त्याऐवजी ते पवित्र आत्म्यावरील त्यांच्या भक्तीच्या संदर्भात आणि त्यांच्या सेवा कार्यात अधिक सक्रिय झाले आणि आता ते त्यांच्या मुलासोबत घालवलेल्या गोड क्षणांबद्दल परमेश्वराची प्रशंसा आणि आभार मानण्यामध्ये वेळ घालवत आहेत. Australian Christian missionary Graham Staines यांची पत्नी ग्लॅडस स्टाईन्स, जिने आपल्या दोन मुलांसह फिलिप 10 आणि तिमोथी 6 तिच्या पतीला भारतात निहित हितसंबंध आणि वाईट हेतूने जाळले होते हा दुःखद अनुभव घेतला होता. तिने त्या मारेकऱ्यांना माफ केले आणि तिच्या आयुष्यातील या परिस्थितीतूनही परमेश्वर आपल्यासाठी सर्वोत्तम गोष्ट करेल यावर विश्वास ठेवला. मारेकऱ्यांना शिक्षा सुनावल्यानंतर लगेचच ग्लॅडस स्टाईन्सने एक निवेदन जारी केले की तिने त्या मारेकऱ्यांना माफ केले आहे आणि त्यांच्याबद्दल तिच्या मनामध्ये कोणतीही कटुता नाही. ऑस्ट्रेलियाला परतण्याऐवजी तिने भारतातच कुष्ठरोग्यांची त्यांची सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला. सिस्टर राणी मारियाच्या आई-वडिलांनी आणि भावंडांनी तिच्या हत्येचा जघन्य अपराध करणाऱ्या माणसाविरुद्ध कोणतीही कटुता न बाळगता त्याला माफ करून त्याला आपला भाऊ म्हणून स्वीकारले. आज सिस्टर मारिया ही धन्य सिस्टर मारिया म्हणून मान्यता पावलेली आहे. काही नैसर्गिक आपत्तीचे बळी ठरलेले काही लोक त्यांच्या दुर्दशेतून सावरले आणि अशाच दुर्घटनेतील पीडितांना मदत करण्यासाठी त्यांनी NGO सुरू केली. काही सुशिक्षित कैद्यांनी अशिक्षित किंवा कमी शिकलेल्या कैद्यांना तुरुंगातून सुटण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल करण्यास मदत केली आहे. अशा लोकांना परमेश्वर त्यांच्यासाठी सर्व दुर्दैव, अपयश, परीक्षा आणि संकटे आणि त्यांच्या जीवनातील कोणत्याही वाईट प्रकारची शोकांतिका, नातेवाईक, प्रिय मित्र किंवा त्यांच्या खूप जवळची व्यक्ती किंवा त्यांच्या जवळच्या कुटुंबातील सदस्याचा मृत्यू यातून त्यांच्यासाठी चांगले आणेल हे स्वीकारणे कसे शक्य आहे? जेव्हा एखादी व्यक्ती त्याच्या किंवा तिच्या आयुष्यात पुढीलपैकी काही गोष्टी करते तेव्हा हे शक्य होते. 1. जेव्हा एखादी व्यक्ती परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवते आणि आपले जीवन परमेश्वराच्या हाती सोपवते तेव्हा. 2. जेव्हा एखादी व्यक्ती त्याच्या किंवा तिच्या जीवनात जे काही घडते त्याबद्दल नेहमी परमेश्वराचे आभार मानते आणि त्याची स्तुती करते आणि विश्वास ठेवते की परमेश्वर नेहमी त्याच्यासाठी किंवा तिच्यासाठी जे चांगले आहे तेच करील तेव्हा.
जेव्हा एखादी व्यक्ती प्रार्थनेद्वारे परमेश्वराशी घनिष्ठ संबंध प्रस्थापित करते, तेव्हा आपण ईयोब बरोबर असे म्हणू शकतो की जर आपण परमेश्वराच्या हातून सुख घेतो तर दुःखही का घेऊ नये? ईयोब 2:10b. प्रिय मित्रांनो, तुम्ही माझा हा व्हिडिओ शांतपणे आणि प्रेमाने पाहिला, ऐकून घेतला त्याबद्दल आभारी. कृपया हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना आणि इतर मित्रांना वगैरे पाठवा. तुम्हाला मला ह्या व्हिडिओबद्दल, मननाबद्दल काही सांगायचं असेल तर माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7030447934. कृपया हे मनन चिंतन तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना आणि इतरांना पाठवा. माझं यूट्यूब चॅनल आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब, पुरस्कृत करा आणि इतरांनाही सांगा माझ्या चॅनलला पुरस्कृत करण्यासाठी. मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे प्रभू परमेश्वरा, हा माझा व्हिडिओ जे पाहत आहेत, जे मनन ऐकत आहेत, वाचत आहेत आणि जे दुसऱ्यांना पाठवत आहेत, त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर तुझा भरपूर आशीर्वाद दे. त्यांना आनंदात, शांतीत आणि प्रेमात ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न, त्यांचे सर्व प्लॅन्स तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन. Thank you.